हॅलो फ्रेंड्स, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या काही महत्त्वाच्या काही टिप्स पाहणार आहोत. साध्या सोप्या टिप्स आहेत, परंतु स्वयंपाक करत असताना तुम्हाला या टिप्स नक्की उपयोगी पडतील. आपण कधी कधी मसाले बनवायचा घरीच प्रयत्न करत असतो. अशा वेळेला घरीच जिरेपूड बनवायचे असेल तर जिरे मंद आचेवरती ते थोडेसे भाजून घ्यायचे. बनवलेली जिरेपूड स्वादिष्ट बनते. पुदिना नेहमीच घरात शिल्लक असतो असं नाही आणि ज्यावेळी गरज असते त्यावेळी पुदिना जर शिल्लक नसेल तर काय करायचा हा प्रश्न पडतो. तर अशा वेळेला काय करायचं, ज्यावेळी पुदिना आपण मार्केटमधून आणतो त्यावेळी पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवावीत व त्याची पूड करून ठेवावी. आयत्या वेळी पुदिना पावडर वापरता येते. उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे घरामध्ये सरबताचे जर प्रीमिक्स असेल तर पटकन सरबत बनवता येतो. तर अशा वेळी काय करायचं, सरबताचे प्रीमिक्स बनवायचं असेल तर 1 वाटी लिंबाचा रस घ्यायचा, त्यामध्ये 2 वाटी साखर घालून ते सावलीत 3 ते 4 दिवस सुकू द्यायचे. जे काही मिश्रण आहे ते सुकल्यानंतर मिक्सरला बारीक करून एका हवाबंद डब्यात भरून ठेवावे. गरजेनुसार वापरता येते. सरबताचे प्रीमिक्स तयार होते. साबुदाण्याची चकली बनवत असताना कधी कधी काय होतं, त्यातील साबुदाणा कच्चा राहतो आणि साबुदाणा कडकडीत असा लागतो. तर अशा वेळेला काय करायचं, साबुदाण्याची चकली बनवत असताना चकली कुरकुरीत आणि खुसखुशीत होण्यासाठी भिजवलेला साबुदाणा पाण्याच्या वाफेवरती 2 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचा आणि नंतर उकडलेल्या बटाट्यामध्ये तो साबुदाणा मिक्स करून चकल्या पाडाव्यात. बनवलेल्या चकल्या खुसखुशीत होतात. लसूण सोलायचा कंटाळा येत असेल तर लसणाच्या पाकळ्या करून घ्यायच्या आणि त्या लसणाच्या पाकळ्याला थोडंसं तेल लावून उन्हामध्ये 1 तास ठेवाव्यात. थोडंसं ऊन लागल्यानंतर तो लसूण सोलायला सोपा जातो आणि लसूण पटकन सोलता येतो. बटाट्याचे चिप्स बनवत असताना उकडलेले बटाट्याचे काप थंड पाण्यात ठेवावेत, नंतर उन्हात सुकवण्यासाठी घालावेत. बटाट्याचे चिप्स कुरकुरीत होतात. कधी कधी घरामध्ये बिस्किट शिल्लक राहतात, तर अशावेळी काय करायचं, शिल्लक राहिलेली बिस्किटं मऊ पडतात. अशावेळी एका भरणीमध्ये 2 चमचे तांदूळ घालायचे आणि त्यामध्ये बिस्किटं हवाबंद डब्यात पॅक करून ठेवावेत. बिस्किट मऊ पडत नाहीत. रात्रीची डाळ जर शिल्लक राहिली असेल तर त्यामध्ये ज्वारी, गहू, बाजरी किंवा तांदळाचे पीठ मिक्स करून त्याचे थालीपीठ बनवता येते. बनवलेले थालीपीठ स्वादिष्टही बनते आणि डाळीचाही उपयोग होतो. लिंबाचं लोणचं बनवायचं असेल तर लिंब घेत असताना पातळ साल असणारे लिंबू घ्यावेत. लोणचं फार काळासाठी टिकते आणि बनवलेले लिंबूचे लोणचे खराब होत नाही. दही जर शिल्लक राहिले असेल तर एका सुती कपड्यात बांधून ठेवावे, त्यातील पाणी काढून घ्यावं. चक्का बनवून श्रीखंड घरच्या घरी बनवता येते किंवा दह्यापासून पनीरही बनवता येते. दह्यापासून बनवलेले पनीरही चवीला छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी किचन क्वीन रेसिपीज या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.